मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आलेलो आहे गायकवाडवाडी या गावामध्ये, तालुका फलटण. मित्रांनो, काल जे कातर खटावचं मैदान झालं, या मैदानामध्ये पाचव्या क्रमांकाची जी बैलजोडी पळाली त्यामध्ये कल्याण एक्सप्रेस सोन्या आणि त्याच्या जोडीला होता विरकरवाडीचा महबूब. तर मित्रांनो, आज आपण कल्याण एक्सप्रेस सोन्याची मुलाखत घ्यायला आलेलो आहोत. मित्रांनो, सोन्यानं असंख्य बैलं उजेडात आणली आणि विशेष म्हणजे सर्वात प्रथम बकासूर अ, ज्याच्या गळ्यामध्ये पळाला तो हा कल्याण एक्सप्रेस सोन्या. चला तर मित्रांनो, घेऊयात मुलाखत. अ, दादा नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्ते. सोन्या सुन बांबुळकर.
बरं, काय सांगाल, काल कातर खटावचं मैदान कसं झालं?
कातर खटावचं मैदान चांगलं झालं, रितसर झालं.
हां, बरं बरं. काल काय झालं की अ, मी बराच शोध घेतला सोन्याचा, पण सापडला नाही. काल काय लगेच लवकर गेला होता का मैदानात?
पावसामुळे ब बैल लगेचच आपण भरून घरी आलो.
बरं बरं. काल ह्याचा जोडीदार कोण होता?
महबूब.
महबूब. कितव्या गटामध्ये दादा गाडी पळाली?
पहिल्यांदा ग गाडी एकोणपन्नास गटात पडली गाडी.
हां हां. नंतर सेमी कितव्या?
सेमी आठ नंबर सेमी दोन नंबर तास,
बरं. आणि फायनलला कितव्या तासावनी पळाली?
सातव्या तासावर पडली.
सातव्या तासावर. कितवा क्रमांक पटकावला दादा?
पाचवा.
पाचवा. गाडी कुणाच्या नावाने पळते मैदानामध्ये?
कुमारी मा माही मनोज गोडे, कल्याण देवरुंगपाडा.
हां, बरं. आता आपल्याकडं सोन्या येऊन किती दिवस झाले?
आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले. आल्यानंतर आठ दिवसाचाच पाय पाहिला बोल.
पहिला गुलाल केला.
बरं, कसं नियोजन करण्यात आलं होतं विरकरवाडीच्या महबूब बरोबर? कसा पायरा जुळवण्यात आला होता दादा?
आपले जोडीदार सागर पवार यांना पायरा केलता.
हां, बरं बरं. आणि काल गाडीवरती ड्रायव्हर कोण होते?
बबन डायव्हर लेचुनीकर.
बरं बरं. त्यांनीच चालवले गटाला, सेमीला?
हां, तिन्ही फेरे त्यांना आणले.
बरं. आता दादा, प्रेक्षकांना तुमचं म्हणजे सांगा की तुम्हाला किती वर्षाचा बैलगाडी शर्यतीचा अनुभव आहे?
वीसला पहिला बैल खोंड घेतला.
बरं बरं
तो खोंड घेऊन तीन वर्ष खोंड सांभाळला.
बरं बरं
तीन वर्षांनी खोंड विकला. हे आपल्या आरडगावच्या मैदानात पळायला ते बकासुरन हे पळत होता.
बरं बरं.
त्यावेळेस आमची मनोजची ही झाली.
शेटची ओळख झाली.
हां
बरं बरं. तेव्हापासून म्हणजे आरगावच्या मैदानात मला वाटतं पहिल्यांदा पळाला होता बकासूर.
हां हां बकासुरन हे पळाला तेव्हा आपली आपली ओळख झाली त्यांची.
बरं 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 बरं. आता काय होतं, ह्याच्या गळ्यामध्ये असंख्य बैलं पळाली, चांगली नावारूपाला आलेली आहेत का?
हां,
कोण कोण पळालेले सांगा की कोण पळाले ह्याच्या?
कन्हैया पळाला, महबूब पळाला, परत आरडगावच्या मैदानात ह्यांनी एक केला, त्यात बकासुरच पळाला.
हां, बकासूर पळाला. बरं बरं. आता कसं काय आगामी नियोजन कशी आहेत ह्याची?
आता बावीस तारखेला एक झाले, तीस तारखेला एक झाले.
हां, तीस तारखेचं एक झाले.
हां,
बरोबर. आपण कसं काय तुमच्या दावणीला आता आला?
सोन्या म्हणजे मैत्री खातीर बैल खाईत आला, घरचा संबंध चांगला असल्यामुळे.
बरं बरं. घरचे संबंध चांगले आहेत.
हां,
बरं बरं. आता नियोजन करताना काय अडचणी वगैरे येतात काय?
नाही.
बरं. अजून तुमच्या दावणीला कुठले कुठले बैल होऊन गेलेत दादा?
दबंग, जम्या,
बरं
बावऱ्या, बादशाह, सर्जा.
बरं बरं बरं.
आणि आत्ता कुठली कुठली बैल आहेत तुमच्या दावणीला?
आत्ता जमे, सोन्या, सर्जा, चॉकलेट.
हां. बर. चॉकलेट. बर. आता विशिष्ट काय सांगाल, आता तुमच्याकडे आलाय?
हा बैल अं, दोन्ही खांदी कडेचा बैल, ठाम बैल पाळणार.
बर. बर बर. आणि मालकांच्या विषयी काय सांगाल?
मालक मानक मालक म्हणजे दिलदार मालक.
हं.
तर
कालचा आनंद कसा होता मालकांचा? काल मा मालक होते का मैदानामध्ये?
मालक न अड्ड्यात नव्हते, पण त्यांचा गटाला लागली गाडी तरी फोन, सीमेला लागली तरी फोन.
बर.
त्यांना गट सेमी फायनल ही त्यांना ऑनलाईन बघितली.
बर बर. आणि नंतर मग बा काय आनंद व्यक्त केला ज्यावेळेस फायनल?
आनंद व्यक्त म्हणजे आता त्यांना तुम्ही केलेल्या नियोजनात मी समाधानी आहे.
हां हां.
असंच पोरांना नियोजन करा, असाच बैल पळवा.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. अभिषेक गायकवाड.
बरं, काय सांगाल, कसं झालं कालचं कातर खटावचं मैदान?
कातर खटावचं काल रितसर मैदान झालं, त्यात आपण तीन फेरे पळून पाच नंबर केला.
बरं बरं बरं. पाचवा क्रमांक पटकावलेला मित्रांनो कल्याण एक्सप्रेस अं, सोन्या आहे. काय सांगाल, सोन्या तुमच्याकडे आठच दिवस झाला आलाय आणि प आठच दिवसात गुलालात राहिला.
पहिलंच मैदान आमच्या नियोजनातलं पहिलंच मैदान आहे आणि पहिल्याच मैदानात बैलानं गुलाल केला, त्यामुळं शेट खुश झाला की पहिल्याच मैदानात पोरांना गुलाल करून दाखवलं.
हां हां. बरं बरं. आता तुमच्याकडं तुम्हाला कधीपासून नाद लागलाय?
आम्हाला पया मी दहावीत होतो तेव्हापासून नाद होता.
बरं बरं
आज ओळख झाल्या मग आरडगावच्या मैदानात सोन्यान बकासूर पळला, तो आपल्याकडे एक बैल होता मुंबईचाच, त्यांच्या ओळखीहून हा बैल आपल्याकडे आला.
बरं. हं. बरं बरं. आता नि नियोजन कसं काय होतंय?
नियोजन आता चांगलं होतं बैलाचं, बैलाला पैरं बिरं मिळतात कारण बैल पण पळतोय तसा.
बरं बरं. ह्याच्या काळात बरीच बैलं पळाली, चांगली नावलौकिक कमा म्हणजे कमावलेले आहे. आता त्यांचं कसं काय, त्यांचं प्रतिक्रिया काय आहे त्यात?
त्यांचं रोज फोन येतात, शेटला येतात, आम्हाला येतात की बैल द्या, कारण बैल आता गुलालात राहतोय.
हां. बरं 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 बरं. हां. आणि ती ज्यावेळेस आरडगावचं मैदान झालं होतं, अं, बकासूर आणि सोन्या पळाली, तर त्यावेळेस सशन काय सांगाल, कसं मैदान जात?
त्यावेळेस म्हणजे कसं बैल आम्हाला म्हणजे त्यावेळेस बकासूर पण नवीनच होता आणि ह्यो पण नवीनच होता, आणि त्यावेळेस एक नंबर ह्या जोडीने केलं तर ती लोकांच्या प्रतिक्रिया वेगळ्याच होत्या की ही बैल जोडी म्हणजे वेगळीच पळती अशी, त्यामुळं तिथं लय चर्चा झाली ह्या दोन बैलांची.
बरं बरं. हां, फरक. बरं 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 बरं
आणि असं आम्हाला वाटलं नव्हतं की ह्यो बैल आमच्या दावणीला येईल म्हणून.
बरं बरं.
पण शे
शेटच्या शेटच्या विषयी काय सांगाल?
शेठ माणूस म्हणजे तो शेठ नाही म्हणजे आमचा मित्रच आहे जवळचा, त्यांना म्हणजे आपल्यासाठी असं कधी असे सांभाळाय दिला बैल आणि त्याचा असं काय बोललाच नाही तो, म्हणजे कसं एकदम घरातल्यासारखं संबंध आहे त्याच्याशी.
बरं बरं बरं. हां. बरं बरं. आणि बरं बरं. आणि कालच्या प्रतिक्रिया काय होत्या, प्रेक्षक काय म्हणलं मैदानातलं?
प्रेक्षक काल बैल फायनलला राहिला की आले की, कारण हा बकासूरच्या गळ्यात पडलाय बऱ्याच वेळा, त्यामुळे काल सगळी लोक विचारायला लागली बैल कुठला आहे बैल कुठला आहे.
हां.
आम्ही सांगितलं कल्याण एक्सप्रेस सोन्या आहे म्हणलं, त्यामुळे प्रतिक्रिया चांगल्या होत्या माणसांच्या काल.
बरं बरं बरं. चांगल्या होत्या. आता काय पायऱ्याला कालपासून भरपूर फोन आले असतील.
हो, कालपासून भरपूर फोन आले पाहिजे.
आता कुठल्या मैदानात पाळणार आहे,
आता बावीस तारखेला माळशिरसचं मैदान आहे, तिथं पण पायरा चांगला केला आहे आम्ही, केला आहे पायरा चांगला आहे पायरा.
कसं काय नियोजन आहे? चांगलं आहे ना? दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. रुसाद विलास गायकवाड.
मग काय सांगाल, सोन्या तुमच्या दावणीला आलाय आता सांभाळायला, कसं काय नियोजन आहे? का आठ दिवसात पहिला गुलाल झालाय?
हा काल पहिला गुलाल झाला खटाव तिथं हां काटर खटावला तीन फेरे पळला, पाचवा नंबर आला.
हां. कातर खटावच्या मैदान. हां
फायनलला सात नंबर तासात पळाला.
हां तुमच्याकडे नियोजन असतं मला असं समजलं, कसं नियोजन करण्यात आलं होतं विरकरवाडीच्या महबूबचं?
हा आणि काल त्याची मेहबूबची आणि सोन्याची त्या दोनदा गाडी राहिली.
हां
तर सागर पवारने फोन केला होता की पैरा झाला आहे वगैरे, मग तिथून बैल आम्ही नेला.
बरं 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 बरं
<clears throat> मग पाचवा नंबर झाला.
पाचवा नंबर. अं, मालक काय म्हणले सोन्याचे?
नाही, मा मालक बोलले पा पहिलंच मैदान होतं आमच्याकडे आल्यावर, चांगलं प मैदान केलं, असंच मैदान खेळत राहा, गुलालात राहा.
बर बर बोलू आता. बरं बरं. आता आगामी नियोजन कसं काय?
आता माळशिरसला मैदान आहे बावीसला, तिथं पण चांगला पैरा केला आहे, तिथं नक्कीच गुलालात राहा.
बर बर काल अ, मला मुलाखत घेता आली नव्हती. मी बऱ्याच जणांना विचारलं की बाबा कुठे आहे? मला समजलं की गायकवाडवाडी गावामध्ये आहे. तर आज मी मुलाखत मित्रांनो खास घ्यायला आलो होतो. काल अ, पावसामुळे लवकर गेले होते. तर धन्यवाद दादा मुलाखत दिल्याबद्दल.
हां, धन्यवाद.